हा, चावी तिकडे, चल बंद कर.
आयो साहेब, लाजा की जरा. पोरी बघितलं की लगेच शिट्ट्या वाजवायला लागलाय होय.
तर तर तर
दोन पोराचा बाप दिसताय की.
नाही नाही, ही काय शिट्ट्या काय असं काय तुम्हाला बघून मारतोय का शिट्ट्या? triple seat चाललाय तुम्ही, उतर खाली, चल उतर.
होय हो, कुठं?
लायसन दाखव तुझं, लायसन दाखव, लायसन दाखव पटकन.
मी नाही, लायसनच नाही.
लायसन नाही मग टेबल शीट फिरायला तुम्हाला कुणी परमिशन दिली सांग? हा हा हायवे चल दाखव.
ह्यांचं आहे की लायसन, ये की पुढं.
हो का माझं लायसन?
अरे ती लायसन नाही, गाडी चालवायचं लायसन दाखव चल. अरे triple seat आहे, काय बघताय तोंडाकडे?
ओ साहेब, triple seat कुठे आहे?
हा
त्या दोघींनी कच्चा लिंबू आहे.
होय, कशावर कच्चं लिंबू?
मग
20 वर्षाची वाटतीच की हो तिकडे सांगायला लागलं कच्चं लिंबू आहे.
होय, आता काय करायचं?
नाही तर चल पावती पाड,
गाडी ठेवीतच जाऊ घरी.
ए नाही बाई, ते
पावती पाड, पावती चल. लय टमाटामा बोलू नकोच.
पावती नाही आमच्याकडे फडायला,
अरे पावती पुस्तक माझ्याकडे आहे, तू पैसे दे.
पैसे बी नाही आमच्याकडे साहेब.
पैसे नाहीत ना, निघा चालत जायचं चल.
नको, आताच नवीन घेतली गाडी.
नवीन घेतली ना, पैशात जुगाड कर चल.
हा,
बोलो लवकर,
आता काय करायचं?
बोलो कोणाला पण बोलो पैसे घेऊन.
त्या तिघांना बोलवून की पटकन.
हा
तू बोलव तुझ्या बॉयफ्रेंडला. माझं बी आताच कुठं जुळलंय. तुम्ही बोलवा तुमच्या नवऱ्याला.
हो बोला तू, बोला तू.
हॅलो, इकडे या, आम्ही फसलो इथं जरा, ते आम्हाला पकडले triple seat नाही म्हणून.
हा, तिकडे येऊ का? आलो, आलो. का रे? होय, अरे तुम्हाला लागा बिराडाचा लयच नाद.
बिघडलं रावलं, लय बिघडलंय.
अरे फोन येस तर लागा डोंगणाला पाय लावून लागा गेला निघून यो. याला अक्कल नसल्यागत चार पोरात बसलोय लागा. जाऊ दे बांडा, दिलाचा राजवाडा कसा बांधलाय?
गप्पा. हा हा, ए नंबर एकच आहे राजवाडा.
अग बाया,
हो ओय, पण पसारा बिसारा कवा आणायचा आहे?
फर्निचर बनवा टाकले.
फर्निचर आणि कुणाच्या घरात?
मग मग
तुझ्या बापाने कुणाच्या घरात फर्निचर केलं का?
येडायस. अरे अशी घर आहे ती का आता कुठं?
नाही नाही, घरात तर नाही तर
अरे माणसं उग म्हणून म्हणतात का जुनं ती सोनं.
काय?
येडाय काय तुला खोटं सांगत नाही बंडबा.
हा
एकदा काही कडून फर्निचर असा जर टाकला ना घर आपलं चकाकणारच आहे.
बर.
कोट्याने पैसा खर्च केला कोट्याने.
भाऊ, कुणाच्या घरात फर्निचर करणारा मी पहिलाच माणूस बघितलाय बाबा.
हा, आणि मग अरे आपल्याला सवयच आहे, जी काय गोष्ट करायची पहिल्यांदाच करायची, शेवट काय जावा.
तेवढा आहे.
अय साहेब, ते चौकात राहायला अडवायची तर मायाला काय हो तुमचं?
हा आम्ही चौकात उभा राहू नाही तर माळा उभा राहू, तुम्ही बोलायचे कारण नाही. जी विचारलंय ते कुठं आलाय बघ लवकर, बोलो लवकर.
अरे आलास का?
काय नुसतं टाइमपास करते, आम्हाला काय तेवढीच काम माहिती होय? हा?
कधी नवत चाललो होतो गाडी.
साहेब आला नाही, साहेब मी आहे.
काय झालं? काय प्रॉब्लेम आहे? ए, कुणी अडवलं रे? तू अडवलेस होय?
अरे तू अडवलंय म्हणजे, तू अडवलंय म्हणजे होय रे, हा?
साहेब, अहो, साहेब, सॉरी सॉरी सॉरी, मला माहित नव्हतं, मला वाटलं कोणतरी बुरटा आहे.
पाहुणा काय रावळा आहे? पाहुणा आहे का रावळा आहे? होय रे, हा? नाही नाही, बुरटा म्हणजे अरे तू एक नंबरचा बुरटा वाटतोय आज. ती बेंटेक्सची चेन घालून आलायस तू.
सोन्याची राव.
सोन्याचे? कुठल्या सोन्याचे?
साहेब ऐका ना, ते जाऊ द्या, मरू द्या.
हा बर.
सोन्याची चेन आहे आपलं, बिराडे वगैरे कशाला तुम्ही करताय?
हा. अरे आपलं म्हणू नको, तुझं आहे ना, मग आपलं काय म्हणतोय?
हो माझे.
आपलं आहे का?
बरोबर नाही नाही, माझे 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 सॉरी.
आहे का आपलं? हा चल पैसे काढ, पावती फाडायची, पैसे काढ, मला टायमिंग नाही. हा
पहिले पगार झाला नाही, पगाराच्या नंतर 50 रुपये देतो तुम्हाला गपचूप पगारातलं.
होय ना, एक काम कर, तिकडे वळ, वळ तिकडे.
हळू बोला की बिराडा पुरा इज्जत जाईल. हळू बोला.
नाही नाही, तुझी इज्जत नाही काढत, तिकडे वळ, वळ तिकडे, वळ तिकडे.
हॅलो बंड्या, कुठे आहे? अरे ते राहू दे, मी तर माळा अडवलाय, आम्हाला triple seat होतो म्हणून पैसे नाहीत आमच्याकडं. हा ये लवकर, ये लवकर.
अय तू जा बघ जा कुठेतरी पैसे तवर.
ठेवू का? बघ जा जा लवकर जा,
जा ती गळ्यातली सोन्याची चेन इक, जा पळ. का बेंटेकचं घातलंय काय माहिती.
बंड बसायला पटकन जा. लवकर या.
असला कसला बॉयफ्रेंड येऊन 50 रुपये सुद्धा खिशात नाहीत त्याच्या.
म्हणते एक काम आलंय जरा थोडं जाऊन येतो.
मला माहित आहे की अरे तुझ्या नतनीचा आवाज होता.
जाऊ दे ना.
अरे एवढा बालिश आहे रे मी.
अरे जाऊ दे ना बाबा.
ले नाद वाईट नाद तर
अरे अरे लय मेहनत करून पटविली राव तेवढी तरी.
ले नाद.
जाऊ दे नादाचं. वय बरं होय, तुझ्या कुणाच्या घरात तू टीव्ही कुठं बसविला रे?
ए, इथं माझं विचाराल टीव्ही.
टीव्ही
ए 52 52 53 इंची टीव्ही मागावला फॉरेन वरन.
येतो तुझ्यामुळे माझं माझं ब्रेकअप व्हायचं. अरे अख्खी माग पडदाच बसो, मला काय करायचंय, जाऊ दे.
जा नाद. पडतोय मी बी आता हे तर काय करू आता.
हॅलो बंड्या, कुठे आहे? अरे ते राहू दे, मी तर माळा अडवलाय, आम्हाला triple seat होतो म्हणून पैसे नाहीत आमच्याकडं. हा ये लवकर, ये लवकर.
अय तू जा बघ जा कुठेतरी पैसे तवर.
ठेवू का? बघ जा जा लवकर जा,
जा ती गळ्यातली सोन्याची चेन इक, जा पळ. का बेंटेकचं घातलंय काय माहिती.
बंड बसायला पटकन जा. लवकर या.
असला कसला बॉयफ्रेंड येऊन 50 रुपये सुद्धा खिशात नाहीत त्याच्या.
काय सांगता आता तुम्हाला काय करायचं?
अय तू बी जा बघ जा, त्याचं कुठं काय बघ, कुठं घोडं अडलंय ती.
नाही नाही, एक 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 लावून तुम्ही काही सगळी घरी जायचा विचार नाही ना तुमचा?
अहो साहेब तुम्हाला पैसे दिले म्हणजे बास ना.
हा चल बोलव लवकर.
घरी बिरी काय जायचं ना, गाडी नवीन आहे माझी.
घरी कसं जायचं तवा?
इकडे इकडे काय प्रॉब्लेम झालाय मला सांग फक्त.
अरे.
टिबल होतो अडवलंय.
कुणी अडवलंय? साहेब, अयो, साहेब, अयो, तुम्हीच होय साहेब. साहेब ओळखीलं का मला?
साहेब गेले.
ओळखीलं का?
नाही नाही, तू काय आमदार का खासदार आहे तुला ओळखायला होय रे?
नाही अहो नाही नाही नाही, तुम्ही यात्रेच्या टायमाला नव्हते का बंदोबस्ताला? आणि तुम्ही मला दोन काट्या टाकल्या होत्या.
अरे यात्रेच्या वेळेस नाही, पालखीच्या वेळेस पिपरत मध्ये होता ना तू?
आ, ते तिथे, आईला, आय, ओळखीचे साहेब आहेत.
आ, नाही नाही, त्यावेळेस दोन काट्या टाकल्या.
आईला. हा?
नाही नाही, त्यावेळेस दोन काट्या टाकल्या, चुकलंच आमचं. जरा जरा लाटलाय पाहिजे होता, चांगल्या लाता टाकाय पाहिजे होत्या तुला.
हा. जाऊ दे साहेब. बरं काय काय प्रॉब्लेम काय?
triple seat चालले होते, अडवले, त्यांच्याकडे लायसन नाही, काय नाही काय नाही, पावती फाडायला.
हा जाऊ दे ना साहेब, काय आपलेच माणसं आहेत, काय काय विचार करायचा त्याच्यात एवढा? हा द्या सोडून.
नाही नाही, आपली माणसं आहे ती, आपली माणसं आहे ती, तसलं काय सांगू नको, आपलं टुपलं नसतं काय.
मग मग हा
अरे सक्का बाप जरी भेटला ना triple seat तरी पावती फाडतो मी.
खरं अय यार काय
हा चल पावती फाड लवकर.
पैसे नाही तर माझ्याकडे म्हणून तर बोलावलंय तुला.
ए, साहेब एक काम करा, पैसे काय नाहीत, ही माझी गाडी आहे, ही गाडी ठेवा तुमच्याकडे.
हा बर. हा गाडी कोणाची नक्की तुझीच आहे का चोरून आणली आहे?
हा माझीच गाडी आहे.
हा?
हो हे कसं आहे माहिती का, इकडे ह्या आपला ऍटम आहे.
अरे मागाशी पण तो आला, तो पण म्हणला आपलं बिराड आहे, तू पण म्हणतोय आपला आयटम आहे. अरे मला नका घेऊ त्यात, बायको लय कावती मला.
ती बायको आमचा काय संबंध तुमची बायको कावली तर?
अरे वैयक्तिक तुझी म्हणते आपलं म्हणू नको, सार्वजनिक आहे का ती?
ए साहेब तुम्ही काय राव ड्युटी.
आणि मग त्यावेळी तिकडे
बरं साहेब, बरं तुम्ही माळावर इकडे काय ड्युटी करायला लागले?
ते आम्हाला नको शिकू, माळा उभा राहिला का चाकूत उभा राहिला, हे पण इचरत होती लगेचच.
हा बरं
चौक सोडून येतो माळा कुठं उभा राहिला.
बरं पावती फाडवच लागेल का इकडे? इकडे इकडे हा आईला पैसे आहेत का?
फाडावं लागेल, फाडावं लागेल, हा फाडावं लागेल.
नाही तर माझ्याकडे म्हणून तर तुला बोलावलंय. त्यांच्याकडे स्कॅनर आहे का विचार बरं.
बरं एक काम करा साहेब,
हा कुठं राहतो रे तू?
मी होय तारंबळवाडी.
हा तारांबळवाडीत ना?
हा
अरे ही फोर व्हीलरची गाडी, एकतर तुमच्या गावाचं नाव तारांबळवाडी, सगळ्यांची तारांबळ चाललेली असती.
फोर हा
अरे सायकल घ्यायची म्हणलं तरी वर्ष लावता तुम्ही, आणि फोर व्हीलर तुमच्याकडे यायला लागली का? खरं सांग, तुझी गाडी आहे का कोणाची आहे?
माझी तर सेकंड हँड घेतली मी आता.
सेकंड हँड घेतली ना? गाडीचा नंबर सांग.
हा गाडीचा नंबर होय 2060.
2060.
हा
तुला काही मोबाईलचा नंबर नाही विचारला?
मग हा
2060 नंबर असतो का? कोणती गाडी आहे सांग.
ऑटो कोणची गाडी घेतली ना आपण?
तू गाडी घेतली ना मला विचार.
नाही नाही, तिला काय विचार, तिला काय विचारतोस तू? एक पावती फाड, ही पण गाडी विसरा.
ए अरे साहेब असं नका करू राव.
पैसे दे चल, मला वेळ नाही, मला पुढे जायचं या.
साहेब ही दिल की पैसे, गाडी सोडा आम्ही जातो.
गाडी सोडा ना, मग एक काम करतो, मी गाडी घेऊन जातो, तुम्ही पैसे घ्या आणि मग पोलीस स्टेशनला या.
अहो आम्हाला लय उशीर झालाय, जाऊ दे की.
हो उशीर झालाय हो साहेब.
नाही नाही, तुम्हाला उशीर झालाय म्हणून मी सोडायचं का? हा होतंय का?
बरं साहेब बघा किती एवढं
जो गाडी जो गाडी होत असले तर बघ, जा, नाही तर निघून निघ, चल पैसे घेऊन ये. थांबू नको इथं, चल निघ.
बघू नको तसला पैसे दे.
आहे तर पैसे देतो ना, द्यायला ना साहेब.
आहेत ना?
दे ना मग.
हा दे लवकर चल.
साहेब 5-5 रुपये एवढे एवढे राहू दे.
एक काम कर आता, माझ्या कपाळाला चिकटव आणि
हा
वहिनी तुम्ही करा तुमच्या नवऱ्याला फोन.
भिताडाला बसव.
तेवढे 5 रुपये होते, सोडा की गाडी.
हा बाई, ओव्हरलॅप घेऊ नको. काय बोलताना मध्ये बोलू नको.
मला वाटलं तुम्ही पेस घेतलाय, मला तुम्ही
अरे लय गोळ झाला नाही तर लय गोळ झालाय लय.
हा नाही नाही असून चल चल, हाय बरोबर.
पेस घेतलाय वाटतं.
नाही नाही आमचीच म्हणूनच हाकाल तू याला, ऐक.
हा
नाही नाही ही ठोकळा दिलाय खरं, हाय ना रोलिंग.
हा हा
नाही नाही ही ठोकळा दिलाय तू. आता एक काम कर, माझ्या कपाळाला चिकटव आणि बेताडाला उभा कर मला तिथं, बसव बेताडाला आणि मयत काढ माझं, सांगायला लागला. चला असू दे, जा पैशात जुगाड करून ये.
बरं साहेब पैसे द्या की, ते 5 रुपये घेतलेले.
कशासाठी पैसे, कशासाठी पैसे
ए बाबा,
साहेब माझं ना काही डोक्याला लागू, मी कुणाचं हरामाचं खात नाही, कुणाला हरामाचं खाऊ बी देत नाही. द्या 5 रुपये, 5 रुपये द्या साहेब ते.
तुला लय नाही जमती, जातो मी
साहेब
साहेब
गाडी पोलीस
साहेब
राहू द्या.
स्टेशनला.
साहेब साहेब तुम्ही थांबा. ए तुझा पैसे बघ कुठे तरी, निघ. जा लवकर लवकर ये माघारी पैसे बघून.
चल की आपण दोघं बघू पैसे जुळून.
हा मग गाडी गाडी घेऊन जा.
मग राहू दे गाडी, राहू दे पैसे, चल बघा पैसे, चल तू.
अरे मी आहे, तुम्ही जा पैसे बघा, मी करते फोन माझ्या नवऱ्याला. ह्यांच्याशाने काय होत नसतं बाबा, उगाच आली बाबा.
नाही नाही होतंय का कसं जुगाड, नाही तर मला हा बघ लवकर.
ओ थांबा थांबा साहेब. हॅलो, अहो मी माळा आहे, माळा येता का व्हायचं?
अगं आलो म्हणायला कळतं का नाही तुला एका भाषेत? कशाला तू आय घालाय गेली होती होय? बायको एक तुला का आली नशिबाला माझ्या असली. हा काय लागा हे बायको एक अशी नशिबाला आली का नाही? कुठं आता गेली माळात कोणा ठेवून नुसतं फोना फोन या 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 करून वायता का आलाय जिंदगीचा मला एक घेऊन आता किटली डोक्यात घालून. मग एक तर दिलाच्या राजवाड्याची सजावट करायची राहिली, हिच फोन फोन मला. अगं बाया दारू जर पिलो ना मग आज.
काय त्या दोघींचा बॉयफ्रेंड गेला, आता तुझा बॉयफ्रेंड येतोय का?
अहो वाय, जरा चांगलं बोला, चांगलं बोला. एवढं चांगलं मंगळसूत्र घातलंय गळ्यात, तर मला कशाला बॉयफ्रेंड पाहिजे? माझा एवढा सोन्यासारखा नवरा असताना
आजकाल काय मग मंगळसूत्र काय पुरी बाहेर जाताना सुद्धा आईचं मंगळसूत्र घेते आणि गपचूप घालून जाते त्या पोरांना घेऊन फिरायला.
तुम्ही फिरता इकडे तिकडे, आम्हाला नाही तसली दुनियादारी कळत. जाऊन दे.
बोलव लवकर, टाइम नाही एवढा.
हो, येते येते.
ओ यो वाटलं नव्हतं एवढी खंदुशी असशील म्हणून. कुशाल पोलिसावर हिंडते महाराणा गाडी.
ए बाबा काय पण बोल.
तुला ह्यासाठी तुला जपली वेग खाय पियाला होय ग?
अहो
अगं वाय थोडीशी जणाय नाही मनाची लाज ठेवायची ना का? मला म्हणली मला जरा काम आहे मी जाऊन येते. ही वय तुझं काम का हाय तुझं साहेबाचं सांग लवकर.
ए अरे जिबाला तुझ,
तुम्ही तर बोलूच नका. अहो मी तर एपीआय ला जातो, तुमच्या दोघांची कंप्लीट देत असतो, ओळखी जायचं माझ्या.
अरे बाबा तू समज,
अरे बाबा नाही काय नाही समजलंय तुम्हाला, जाग्यावर रेड हँड धरलंय मी आता.
अरे बाबा बोलू सुद्धा दे नाही.
बोलायचं काय हे सख्या डोळ्यानं बघितलंय मी तुम्हा दोघाला, सख्या डोळ्यानं.
अहो तुम्हाला ऐकू तर घ्या.
सोमवारा नाही ना आंबारा नाही, जमणारच नाही असल्या.
मला आता असं वाटलंय
जमणारच नाही आयुष्यपत हे दिवस मी बघित.
अहो तुम्ही हो का, माझं तुमच्यावर किती प्रेम आहे तुम्हाला माहित आहे.
थांब मी. प्रेम अगं जळलं प्रेम, मला प्रेम नावाचा
अहो पण
ए,
शब्दाचा तिरस्कार द्यायला काय नाही.
अहो ऐकून घ्या की हो का, मी गाडी चालली होती.
तू फक्त घरी चल आता, तू काय नको गाडी नको नको, तू घरी चल फक्त.
अहो
अरे
साहेब तुमच्यावर आता गुन्हाच दाखल करत असतो तुम्ही,
तू काय गुन्हा दाखल करतोय?
मला मारणार दगड घे ग.
अरे ही चावी बांड्या का कोण होता ना त्याच्या गाडीचे या.
हा नाही जर तुमची पेपरला बातमी जर मी जर दिली की नाही, माझं नाव फिरून ठेवा, माझ्या बायकोला तुम्ही गाडी हिंडवताय.
तसं करू नको, तसं करू नको, दर ही पैसे.
5 रुपये देऊन मला आम्हीच दाखवता काय?
अरे ला काय कसलाय बाबा, ए जातो बाबा मी.
हा
मी तुमचंच नाव सांगणार आहे घरी मम्मी पप्पाला.
बस, तुला माहित नाही ट्रॅक्टर ते असं केल्याशिवाय तर साहेब पळून जाते हे तवा बिघडली काय?
अयो बाया, माझं सोनं किती हुशार आहे.
अग अग माझा तुझ्यावर किती विश्वास आहे, शेजारच्या कुत्र्याला जाऊन विचार.
चला आता, चला लवकर.
एवढी का हुराळल्यागत करते, जायचंच आहे की.
मग आता चला की लवकर, किती दिवसात गाडी मला नेताय म्हणल्या मला किती भारी वाटतंय.
हा होय,
हो चला
हात काढ लागली. चला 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 नव्या नवरीगत करायला.
बसा तिकडे.
बॅग बस.
मी नाही धरा.